कसला मासा आहे बघू.
चावलंय.
चावतोय. अगं बाय,
पक मारते.
होय चिलापी आहे का रे?
हम्म.
कसलं आहे बघा.
वा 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 वा, चांगलं काम केलं. मरत नाही ना पण घाण पाण्यात.
ऐ, मी आला की काढायचं लगेच तव्यावर फरक आहे आज. फ्राय करायचं.
पाणी वाढू का हे? काय गाडी
वत वत.
कुठून आणलाय?
तळ्यात नाही आणलं.
कोण गेलं तेवढ्या सकाळ सकाळ तळ्यात रे?
बैड्या गेल त्याला मासा आम्हीच पकडून देतो.
हा आता झालं बघ पाण्याची.
आता लेवल लागली. आता थोड्या वेळाने बघते कसले फास्ट पोहते.
पोहतय थोडं मन झालं असेल रे पाण्यातनं काढून.
हम्म. हम्म.
हम्म, ती काय पडायली.
अरे ते मन मी काय म्हणलं तो मंद होतंय, अजून पाणी वतावं लागतंय. खायला टाकू काय तर खायला. चपातीचा तुकडा टाक बाळा थोडा.
तुला शाळेत जायचं का नाही? मुठीनं आपटीन.
हे जायचं, हे जायचं रे, नाटकं करू नको.
राहते.
हे पळायला आणलाय, खायला कोण खाते त्याला?
तो खायला तो तो शेवाया खायला.
हा सगळं खाते बघा तुम्ही आधी. पाक स्वच्छ करते सगळं ती. अजून एक जोडीदार पाहिजे रे ह्याला.
आणून थांबा आज आपण जाऊ.
लक्यानं.
कुठून भाड्या?
अरे काल पकडून दिलता आम्ही
हा
त्याला.
खवळ की जरा घेतलेला
अगं बाय अयो,
आणलं होतं बघ ते काटा.
काट्यानं मारतय का?
मग
हे हे झालंय झालंय आहे ती
मरत नसते.
तुझ्या हानल टपका. कुठे गेला रे?
चल अजून एक आहे का बघ, चल की.
आणा एक जिवंत.
अजून एक अरे आपण आणून डिग भरून मासा.
चांगला आहे का नाही?
एवढं तर आहे.
हो एवढूच आहे का ते?
मग काय
पाव किलोचा मासा आहे का नाही बा?
घेऊन नको बाई कसले.
बघ, त्या दिवशी तो अ, अ, अजून बॉल आणला होता बघ. आ- असं कलर होता एकदा.
कसं कसं
हा, कसला होता की जिवंत होता बघ, जिवंत.
ऋषी कसं अय ऋषी, ऋषी,
हो, कसं कलर
काय करणार रे?
ऋषी कसं र कसं?
हा.
मासा आणलाय मासा.
नाही, एकदा
कुठं?
ठीक आहे,
असं कलर होता, थोडी जीभ काढला होता.
आई बसली गिरा.
दिसला का?
उय.
पण मरल एवढ्या एवढ्या पाण्यात. ठीक आहे, मंद झालं तिने हे नाही.
हम्म. चिलापी आहे की ग?
चिलापे धरून आणलेला आहे लखोबाने.
हम्म.
कामावर होता म्हणकी.
हा, कामावर.
कपडे टाईट दिसाल म्हणून म्हणलं.
वय मम्मी हो.
या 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 बघायला या.
असं करायला थांब थांब.
कुठं ते आहे असली मळकी मळकी करायची. पाणी तर द्या की जरा वहिनी.
दिसलं बाई मला तर टाईट. ए परत अर्धा हजार पाणी जर पिल्या.
कशी आई घालावी.
होय बाय.
ते आमचं.